मकर संक्रांती जानेवारीमध्येच का येते?
मकर संक्रांती का साजरी केली जाते?
काय आहे मकर संक्रांती साजरं करण्यामागचं उद्दिष्ट?
चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मकर संक्रांत भारतात तर खास करून Maharashtra त साजरा केला जाणारा एक प्रमुख सण आहे. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात. हा दिवस दीर्घ दिवसाच्या सुरुवातीचा मानला जातो.
आणि या दिवशी आपण सगळेजण सूर्यदेवाला नमस्कार करतो, तिळगुळचं वितरण करतो आणि पतंग देखील उडवतो. तर असा हा सण अगदी उत्साहात संपूर्ण भारतात आणि Maharashtra त साजरा केला जातो. संक्रांत साजरा करण्यामागचे भौगोलिक वैशिष्ट्य जाणून घेऊयात. तर वीस आणि एकवीस बावीस डिसेंबर या दरम्यान सूर्याची जी किरणे आहेत ती पृथ्वीवर ते लंबू रूपामध्ये पडायला सुरुवात होते आणि इसवी सनाच्या म्हणजेच वर्षाच्या सुरुवातीमध्येच पृथ्वी जी आहे ही अक्षवृत्तावरून मकर वृत्तामध्ये परिवर्तन होतं. म्हणूनच या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते.
पुढच्या काळात सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात दोन हजार एकवीस बावीस डिसेंबरलाच होत राहिली तरी पृथ्वीच्या परांचन गतीमुळे सूर्याच्या मकर संक्रमणाची तारीख पुढे पुढे जात राहिली. साहजिकच हिंदूंच्या मकर संक्रांत या सणाची तारीख बदलत राहिली आणि यंदाची संक्रांत म्हणजे चौदा जानेवारी रोजी आली.
आता संक्रांत म्हटलं तर तिळगुळ आलेच, पण तिळांचा वापर का केला जातो माहिती आहे का? कारण मकर संक्रांत जी आहे ती थंडीच्या दिवसांमध्ये येते आणि थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढवण्यासाठी तिळाचा वापर केला जातो. तसं तर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, पावटं, गाजर, वांगी अशा विविध प्रकारच्या पदार्थांचा वापर आपण जेवण बनवताना करतो.
आणि हो, तीळ वापरण्यामागे दुसरा अर्थ म्हणजे स्नेह आणि मैत्री. या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढावी हाच त्याचा हेतू. म्हणून या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करायची, स्नेह वाढवायचा, नवीन स्नेह संबंध जोडायचे, जुने असेल तर ते समृद्ध करायचे, तुटलेले असेल तर आवर्जून जुळवायचे.
तर अशा या मंगलमय मकर संक्रांतीच्या
संपूर्ण न्यूज अनकटच्या टीम तर्फे
हार्दिक शुभेच्छा.